नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील kacharewadi येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबीने पुष्पवृष्टी करून, महिलांनी औक्षण करून, हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांची आतिषबाजी करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात kacharewadi शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विविध पदाधिकाऱ्यांसह लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. ताई तुम्ही पण करायचं मागे. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. आज आपल्या kacharewadi गावातील या भारतीय जनता पार्टीच्या शाखा उद्घाटन प्रसंगी उपस्थित, ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये इथल्या कार्यकर्त्यांनी विधानसभेलाही जोरात काम केलं आणि ज्यांच्या पुढाकाराने आज या शाखेचं उद्घाटन होतं, असे माळशिरसचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते आप्पासाहेबजी देशमुख या ठिकाणी उपस्थित, आपल्या भारतीय जनता पार्टीचे माळशिरसचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरदजी मदने, माने पाटील, जयराज भैया माने पाटील या ठिकाणी उपस्थित असणारे माळशिरसचे माजी उपनगराध्यक्ष वैभवजी जानकर, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर, आकाशजी सावंत, रवितात्या मोठे, ॲडव्होकेट BY Raut साहेब, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे ॲडव्होकेट मारुती वाघमोडे, बाळासाहेबजी वावरे, महादेवजी पवार, उपस्थित असणारे संजयजी देशमुख, अंदाजी चोरमुले, नागेजी वाघमोडे, महादेव कोळेकर आणि या शाखेतील सर्व युवा कार्यकर्ता, उपस्थित माता भगिनी बंधूंनो, मित्रांनो, kacharewadi गाव या गावाला जो निधी मागच्या 5 वर्षामध्ये दिलाय याचा विचार कचरेवाडीतल्या लोकांनी केला पाहिजे. आणि निवडणुकीमध्ये विधानसभेला म्हणायचे यांना 50 फुल्या पडणार नाही, कारण कोण आहे असं म्हणायचे. आपल्याला या गावातून 750 मतं विधानसभेला पडले.
बोटावर मोजणे इतके कार्यकर्ते. आप्पासाहेब पहिली एक बैठक झाली, त्याला एकदम कमी कार्यकर्ते मंदिरामध्ये आपले आप्पासाहेबांनी हे मला म्हटले होते, भाऊ लोक जरी कमी आले तर मतं आपल्याला चांगले पडतील. नंतर आपण तुम्ही आणि आपण त्या वस्तीवरती एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चांगली बैठक झाली.
आपल्या
त्यानंतर जोर धरला आणि आपण 750 मतं आपल्याला पडले. मित्रांनो, kacharewadi गाव तसं विकासापासून वंचित होतं, या गावातील लोकांना माहिती आहे, कारण हे तसं कडवड गाव आहे, हे लढवय्या लोकांचं गाव आहे. त्यामुळे इथल्या लोकांकडे कायमच दुर्लक्ष प्रस्थापित असणाऱ्या विकृत व्यवस्थेने केलं, त्यामुळे या ठिकाणी या गावचा विकास पाहिजे तितका झाला नव्हता. मी आमदार झाल्यानंतर इथल्या जनतेने मला मागच्या विधानसभेला कमी मतं दिले, बरोबर ना? परंतु मी काम केलं आणि कामाच्या जोरावरती गेल्या विधानसभेला किती होते आपल्याला इथून?
300 होते गेले पाहिजे.
300 होते, 300चे आता 750 झाले.
750.
आपण थोडस 200 मतांनी माग आहे. याचं कारण असं की आमच्या सोबत या ठिकाणी काही लोक या ठिकाणी प्रस्थापितांच्या उजळीने पाणी पिणारी लोक काही आमच्याकडे होते, त्यामुळं ते काही मतं घेऊन गेले. परंतु जर फाटे आखून कार्यक्रम झाला असता तर 100% लीड आपल्याला भेटलं असतं. या गावासाठी राम सातपुतेने मागच्या 5 वर्षात काय केलं, तर या गावासाठी आपण छोटे छोटे कामं सांगायला खूप आहेत, परंतु या गावाचा प्रमुख असणारा माळशिरस kacharewadi रस्ता, या रस्त्याला या ठिकाणी या गावावरती विशेष प्रेम असणाऱ्या लोकांनी विरोध केला की कशाला करायचा रस्ता, मतं किती होते आपल्याला विधानसभेला. तर मी म्हटलं नाही, आपल्याला ज्याने मतदान दिलंय त्याचाही मी आमदार आहे, ज्याने नाही दिलं त्याचाही मी आमदार आहे. त्यामुळं या गावासाठी आपण 3.75 कोटी रुपयाचा माळशिरस पिलीव रस्ता जो आहे हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बसवला आणि या ठिकाणी त्याच्यासाठी 3.75 कोटी रुपये टाकले. यानंतर आपला हनुमाननगरचा असणारा रस्ता जो आहे त्याच्यासाठी आपण 1.5 कोटी रुपयाचा निधी टाकला. सरगर वस्तीला जाणारा जो 61 फाट्यावरचा रस्ता आहे त्याच्यासाठी आपण निधी टाकला. यानंतर आपल्या हनुमाननगर ते kacharewadi काही रस्ता बाकी होता त्याच्यासाठी परत 70 लाख रुपये निधी टाकला. आपल्या 58 फाटा ते kacharewadi जो मायनर जो आहे त्याच्यासाठी आपण 14 लाख रुपयाचा निधी टाकला. बाकी दनाने वस्तीला आपण सभा मंडपासाठी 10 लाख रुपये निधी दिला. यानंतर आपल्या नीरा उजवाचा जो 61 फाट्यावरचा जो पूल आहे आपल्या कचरे साहेबाच्या तिथला, गणेश कचरे साहेबाच्या तिथला, त्याच्यासाठी आपण 10 लाख रुपयाचा निधी टाकला. बाकी रस्ते कचरेवाडीचे बऱ्यापैकी, म्हणजे आता हे जरा थोडंसं पीडब्ल्यूडीच्या भाषेत असल्यामुळे लक्षात येत नाही, परंतु एका रस्त्यासाठी अजून 1 कोटी रुपयाचा निधी टाकला, अजून एका रस्त्यासाठी 80 लाख रुपयाचा निधी टाकला. आपल्या सिद्धनाथ मंदिरासमोरचा 10 लाख रुपयाचा सभामंडप केला. बाकी अहिमास दिवे छोटे मोठे कामं याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी टाकला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुळजाभवानीचं मंदिर या गावात कधी बसून आहे? किती वर्षापासून आहे? जुनं आहे ना, 50 वर्षाच्या आसपास, त्याच्यापेक्षा अजून आधीपासून आहे ना. 50 वर्षामध्ये मोहिते पाटलाला काय तुळजाभवानीचं मंदिर दिसलं नाही का? दिसलं नाही का? मग आताच बरं जीव आला. मी या तुळजाभवानीच्या मंदिराचा ब वर्ग दर्जा जो आहे हा मंजूर करण्यासाठी मी स्वतः फडणवीस साहेबाकडे गेलो. त्या ठिकाणी त्याची फाईल मी माझ्या गाडीत घेऊन मंत्रालयामध्ये गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री होते त्यावेळी त्यांच्याकडे घेऊन गेलो. सगळे पत्र त्या फाईलला माझ्या, ही फाईल मी आज तुम्हाला दाखवायला आणली. ब वर्ग दर्जा या तुळजाभवानी मंदिराला जो आहे तो फक्त आणि फक्त राम सातपुतेमुळे भेटलाय. त्यामुळे कोणीही
भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय.
त्याच्यामुळे कोणाच्या उपकाराने हे झालेलं नाही, हे भाजपामुळे झालं. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी पाठपुरावा केला, त्या ठिकाणी गिरीश भाऊंना मागणी केली आणि 5 कोटी रुपये. बरं, आतापर्यंत का नाही झालं? आतापर्यंत का नाही झालं याचा त्यांनी हिशोब द्यावा. आताच का झालं? तर कारण मी स्वतः त्याचा फॉलोअप घेतला, मी आमदार होतो म्हणून झाला. या गावासाठी जवळजवळ 18 कोटी रुपयाचा निधी रस्त्यांसाठी या kacharewadi ला या ठिकाणी मी स्वतः प्रत्येक कामाचा फॉलोअप घेतला, मंत्रालयामध्ये पळालो, म्हणून हे सगळे रस्ते जे आहेत kacharewadi चे ते सगळे मी पळाल्यामुळे झालेले आहेत. मी म्हणजे भारतीय जनता पार्टीने केलं. आणि पेढे काय वाटतंय, आम्ही केलंय, काय संबंध रे?
आता तुम्हीच बोला.
नाथाचं मंदिर हातात घेऊन, नाथाचा गुलाल हातात घेऊन सांगाव हे आम्ही केलं. मी तरी कुठल्याही देवाचा गुलाल हातात घेऊन सांगतो, तुळजा भवानी मंदिराला ब दर्जा हा राम सातपुतेनेच मिळवून दिला. त्याच्यामुळे जे कोणी येतील या ठिकाणी अशा पद्धतीचं राजकारण kacharewadi ला माहिती आहे. यांनी कधी फुटकी कवडी या गावाला दिली नाही, हे 5 कोटी देणार आहेत का?
नाही.
त्याच्यामुळे मी धावपळ केली. आमच्या हरिभाऊंना त्या ठिकाणी रातोरात एक दिवशी मुंबईला बोलवलं, हे कागद द्या ते द्या, कारण मांडव्याचा एक प्रस्ताव होता आपला हनुमान मंदिराचा, तिथला मारुती मंदिराचा 5 कोटी रुपयाचा, हा असे एकत्र दोन 10 कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण मंजूर करून घेतले. त्याच्यामुळं हा सगळा जो विकास आहे या गावाचा होतोय. मित्रांनो, राजकारण राजकारणाच्या जाग्यावर, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये गोरगरीब सामान्य जनतेसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. अतिशय छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या जीवावरती आपण तालुक्यामध्ये 1,08,000 पेक्षा जास्त मतं घेतले, कारण गोरगरीब जनतेवरती माझा विश्वास होता. विरोधकांनी अनेक अफवा पसरवल्या, रामभाऊ आता निवडणूक झाल्यावर निघून जाणार आहे. सुरुवातीला तर पसरवल्या, रामभाऊ निवडणूकच लढवत नाही, बरोबर ना?
अनेक पुढारी गेले, परंतु आप्पासाहेब आणि सगळे सहकारी हे सांगायचे की भाऊ कुणीही जाऊ द्या, तुमचं काम आहे, कामाच्या जोरावरती आपण 100% विजय हो. थोडंफार कमी पडलो, परंतु पराभवाने खचून जाणारा मी नाही आहे, मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी इथल्या जनतेला जो शब्द दिला आहे की मोडेल पण वाकणार नाही, माळशिरस तालुक्याच्या जनतेची सेवा कायम करत राहणार, हा शब्द दिलेला आहे. तो शब्द शेवटच्या श्वासापर्यंत पाळण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. बंधूंनो, ही भारतीय जनता पार्टी तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीसाठी तुमचे आपले पूर्वज लढले. ही भारतीय जनता पार्टी तीच भारतीय जनता पार्टी आहे. सुभाष अण्णांपासून अनेक कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे kacharewadi आणि हा भाग लढला तो या ठिकाणी इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात, ज्यांनी शेतकऱ्यांना ऊस पेटून देण्यासाठीचं भाग पाडलं, आपल्या दुधाची केंद्र वतून द्यावं लागले, या सगळ्या असणाऱ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपण लढतोय, कारण इथल्या जनतेवरती अन्याय करायचं काम या लोकांनी केलं. त्यामुळे मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की भारतीय जनता पार्टी ही आपली पार्टी आहे, ही शेतकऱ्यांची पार्टी आहे, ही सामान्य जनतेची पार्टी आहे, गोरगरीब सामान्य जनतेसाठी काम करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीने काय केलं तर भारतीय जनता पार्टीने गोरगरिबासाठी आयुष्यमान भारत सारखी एक चांगली योजना आणली. भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले नाही तर देशातले पहिले मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी गोरगरिबांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून लाखो लाखो असणाऱ्या रुग्णांना थेट हॉस्पिटलच्या खात्यावरती पैसे टाकणारी मुख्यमंत्री सहायता योजना आणली. ही तीच भारतीय जनता पार्टी ज्या भारतीय जनता पार्टीने मुलींना ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण मोफत देण्याचं काम केलं. ही तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मोफत लाईट भेटली पाहिजे, वीज भेटली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांसाठी मोफत विजेची योजना आणली. असे अनेक कामं हे भारतीय जनता पार्टीने केले. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ही भारतीय जनता पार्टीची शाखा जी आहे, ही kacharewadiची भारतीय जनता पार्टीची शाखा किंवा माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे वारं आलेलं आहे, हे वारं माळशिरस तालुक्यामध्ये परवा फडणवीस साहेबांनी सांगितलं माझ्या वाढदिवसाच्या निमित्त, रामभाऊ तुम्ही संघर्ष करत राहा, या संघर्षामध्ये पूर्ण ताकदीने मी आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी आहे, हे फडणवीस साहेबांनी सांगितलंय. कुणी कुठं फोटो काढू द्या, कुणी काही करू द्या, अजिबात काळजी करायचं कारण नाही, कारण पार्टी आपल्या सोबत आहे आणि पार्टीने आपलं अस्तित्व बघितलंय. जे कुणी म्हणायचे 5,000 मतं पडतील, 10,000 मतं पडतील, हे 18व्या 20व्या फेरीपर्यंत या ठिकाणी तोंडचं पाणी पळालं होतं त्यांचं, बरोबर ना?
आमदारकीच्या काउंटिंग चालू असताना मतमोजणीची यांना त्या ठिकाणी बीपी वाढला होता, शुगर वाढली होती, अशी वेळ या लोकांवरती आणायचं काम माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलं आणि जनतेने दाखवून दिलं की आम्ही कामाच्या माणसाच्या सोबत आहे, कामाच्या माणसाच्या सोबत आहे आणि कामाचा माणूस माळशिरस तालुक्याने बघितलाय. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही भारतीय जनता पार्टीची शाखा जी आहे, इथली शाखा ही भारतीय जनता पार्टीची गोरगरिबाला न्याय देणारी शाखा असेल. मित्रांनो, कधी काळी अशाच भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे अध्यक्ष या ठिकाणी अनेक मोठमोठे नेते होते. अमितभाई शहांसारखा कार्यकर्ता ज्या देशाचे गृहमंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीचे असेच एका पार्टीवरती नाव असणारे कार्यकर्ते होते, ते देशाचे गृहमंत्री झाले. नरेंद्रजी मोदी सारखे आज देशाचे पंतप्रधान आहेत, तेही भारतीय जनता पार्टीचे असेच सामान्य कार्यकर्ते होते. देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, परंतु नागपूरमधल्या एका छोट्याशा असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या शाखेचा कार्यकर्ता ते राज्याचे मुख्यमंत्री, असा दैदिप्यमान इतिहास भारतीय जनता पार्टीचा आहे. अनेक कार्यकर्त्यांनी ही पार्टी स्वतःला चंदनाप्रमाणे झिजून वाढवलेली आहे. अनेकांची नावं घेता येतील. या तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपले अनेक कार्यकर्ते ज्यांनी कधी स्वतःच्या अंगावर गुलाल पडला नाही, ज्यांनी ज्या ठिकाणी इथल्या व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला, कधी कोणती निवडणूक लढवली नाही, परंतु मला इथल्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे आणि मला भाजपचा झेंडा फडकवायचा हा विचार घेऊन इथला एक एक कार्यकर्ता संघर्ष केला. कार्यकर्त्याला गावामध्ये हिनवायचे, कारण इथली प्रस्थापित व्यवस्था या लोकांकडे होते. हिनवायचे की अरे हा भाजपचा कार्यकर्ता आहे. तोही अभिमानाने सांगायचा, ठीक आहे आमची आज ताकद कमी असेल, परंतु एक दिवस या तालुक्यामध्ये येईल, आम्ही बघायला असू का नसू माहित नाही, परंतु या तालुक्यामध्ये एक दिवस असा येईल की ज्या वेळेस इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार होईल. एक दिवस या तालुक्यामध्ये निश्चित येईल की ज्या वेळेस इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेला सुद्धा आमच्या दारात यावं लागेल की आम्हाला भाजपमध्ये घ्या, भाजपमध्ये घ्या. झालं का नाही? जी लोक भाजपला हिनवत होते त्या लोकांना भारतीय जनता पार्टीच्या दारात नाक घासत यावं लागलं. हाच खऱ्या अर्थानं भाजपाचा विजय आहे. त्यामुळे मित्रांनो, आजची ही भारतीय जनता पार्टीची शाखा आपल्याला खऱ्या अर्थानं गावागावामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या शाखा काढतोय, एक शाश्वत काम उभा करतोय. जे कट्टर आणि कडवट कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याच्या जोरावरती विश्वासाने सांगतो की माळशिरस तालुक्यामधल्या सगळ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण निश्चित चांगल्या जिंकू. माळशिरसमध्ये आपली भारतीय जनता पार्टीची नगरपालिकेला नगरपंचायतला सत्ता आहे. 17 पैकी 10 नगरसेवक भाजपचे निवडून आले. नातेपुतेमध्ये आपल्या नगरसेवकाची संख्या चांगली आहे.
आज अनेक भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य आपल्याकडे आहेत. काल परवा गणेश पाटील त्या ठिकाणी पिलीवगण जिल्हा परिषद गटाचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता रांग लागली आहे, आता रांग लागली, फटाक्याची माळ पेटलेली आहे. आता फक्त आवाज ऐकायची यांनी तयारी ठेवायची. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला चांगली कामं करायची आणि तुळजा भवानी मंदिराचे 5 कोटी रुपये निधी जो मंजूर झालाय हा निधी 100% या प्रत्येक कामाचं उद्घाटन आपणच करणार, कारण निधी आपण मंजूर केलाय.
रामभाऊ सातपुतेंचा, रामभाऊ सातपुतेंचा.
या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्याकडे हे खातं आहे, बरोबर? ते कोणाचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी हे गाव तसं आप्पासाहेबांकडेच आहे. तुम्हाला छोटे मोठे काही अडचणी आल्या, मांडव्यापेक्षा माळशिरस जवळ आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून इथे जयाभाऊंना आणायचं आणि एकदाच या 5 कोटीचा नारळ फोडायचा आहे. काळजी करायचं कारण नाही. या तुळजा भवानी मंदिराचं ज्याने दिलंय, ज्याने 5 कोटी रुपये मंजूर केले, त्यांचाच नेता इथला नारळ फोडेल, बाकी कोणी येऊ नये. आणि 100% इथलं एकही काम इथल्या पुढाऱ्याला भेटणार नाही, इथलं एकही काम पुढाऱ्याला भेटणार नाही. इथले काम या ठिकाणी टेंडर लावून नियमानेच होतील. इथल्या गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मी 5 कोटी रुपये मंजूर करून आणले. कोणत्या पुढाऱ्याच्या घरात पैसे जावेत म्हणून आणलेले नाहीये. नाही तर आता स्वप्न रंगवले असतील, आता याच्यात इतके पैसे खाईल, त्याच्यात इतके पैसे खाईल, सगळे स्वप्नाची माती करून टाकतो, काळजी करू नका. इथल्या लोकांचे पैसे, तिथल्या लोकांचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी निधी मंजूर करून आणलाय. माझी तुम्हाला विनंती आहे आप्पा, तुम्ही मोठ्या धाडसाने तुम्ही सगळ्या मंडळींनी भाजपचं काम विधानसभेला केलंय आणि मला विश्वास आहे आज आपण 750 मतं आपल्याला आहेत, परंतु तुम्ही सगळे जे हिरिरीने काम करताय या कामाच्या जोरावरती निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला लीड भेटेल. कारण या गावाने अनेक मोठमोठे संघर्ष केलेले आहेत. हे गाव लढाऊ गाव आहे आणि या गावचा विकास झाला पाहिजे या भूमिकेतून आपण इथं काम करतो. तुम्ही सगळी जी नवीन टीम आली आहे सगळ्या लोकांना जोडा, प्रत्येकाला त्या ठिकाणी जनतेला आपण जी कामं केले त्याची यादी मी तुम्हाला देतो. तुम्ही घराघरात सांगा की मागच्या 5 वर्षामध्ये भाजपने काय केलंय. आपण कुठेतरी कमी पडलो म्हणायचं सांगायला, त्याच्यामुळे थोडे मागे आहेत. आता थोडा जोर लावा. मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला विजय होईल आणि गावातली जनता त्या ठिकाणी भाजपच्या विचाराची आहे. तुम्ही थोडंसं सांगितलं तर निश्चित चांगला फरक पडेल. इथला पंचायत समितीचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल. येत्या काळामध्ये अधिक हिरिरीने काम करू, परंतु आपण काम करत असताना गोरगरीब सामान्य जनतेला घेऊन काम करायचं आहे. आपला संघर्ष हा असणाऱ्या इथल्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून टोकाचा संघर्ष करू आणि इथं फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जनतेचं राज्य आणू. माळशिरस तालुक्यामध्ये जोपर्यंत जनतेचं राज्य येणार नाही तोपर्यंत आपल्याला संघर्ष सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो, आपण काम करत असताना या ठिकाणी प्रामुख्यानं आरोग्याची कामं असतील, इथले विकासाची कामं असतील, जी काही कामं असतील तुम्ही आपले पत्र द्या, आपण येत्या काळामध्ये सगळे कामं करू. आज ज्या विश्वासाने, ज्या ताकदीने तुम्ही इथं भारतीय जनता पार्टीची शाखा सुरू केली आहे, निश्चित मला विश्वास आहे की तुमचे सगळ्यांची कामं होतील. तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टीवरती ठेवला आहे याला आयुष्यात कधीही राम सातपुते तडा जाऊ देणार नाही. तुमच्या सोबत त्या ठिकाणी राज्याचे नेते, देशाचे नेते सगळे सोबत आहेत. त्यामुळं कुणाच्याही बापाला घाबरायचं नाही, ताकदीने काम उभं करायचं, तुमच्या सोबत उभं राहील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
जो रस्ता तर राहिलाय थोडासा, तेवढा तेवढा करून द्यावा.
हा थोडा राहिला टाकतोय तो, तो काय पोटातलं पाणी हलू देत नाही, काळजी नको करू. धन्यवाद.